आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरातील जीवनबाबा जाधव पार्क येथील शिवसाम्राज्य तरुण मंडळ मंडळाच्या वतीने 75वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंडळाचे ध्वजारोहण ज्येष्ठ नागरिक सौ सुषमा अंबाजी इंगळे सरकार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना अंबाजी इंगळे सरकार यांनी मंडळ राबवत असलेल्या विविध उपक्रमाचे कौतुक करून मंडळाला सर्वतोपरी सामाजिक बांधिलकीतून सहकार्य करणार असल्याचे यावेळी आश्वासन दिले. ज्येष्ठ पत्रकार NS Patil म्हणाले, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या मानवी स्वातंत्र्याचा उद्घोष करणाऱ्या भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली आणि आपली सार्वभौम लोकशाहीला सुरुवात झाली. घटनेनं आपल्याला सर्वांना सुखासमाधानाने जीवन जगण्यासाठी हक्क आणि कर्तव्ये दिलेले आहेत. त्याची काटेकोर अंमलबजावणी करणे म्हणजे खरी लोकशाही अंमलात आणणे होय. यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत पाटील माजगावकर, राजन पवार, ज्येष्ठ पत्रकार NS Patil, Ramesh Jadhav, Krishnath Sathe, Maruti Redekar, Sadashiv Gurav आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी घेण्यात आलेल्या लिंबू चमचा स्पर्धेत मुलांच्या गटामध्ये वेदांत गुरव प्रथम आला, तर मुलींच्या गटामध्ये आराध्या मोहिते. संगीत खुर्ची स्पर्धेत मुलींच्या मध्ये नेत्रा रोहित गुरव तर मुलांच्या मध्ये प्रफुल्ल राजाराम पाटील प्रथम आला. महिलांच्या संगीत खुर्ची स्पर्धेमध्ये सौ माधुरी भीमराव जठार या प्रथम आल्या. तसेच होम मिनिस्टर प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये अखेरच्या फेरीमध्ये सविता चौगुले व सीमा पवार यांच्यामध्ये सौ सीमा राजन पवार या पैठणीच्या मानकरी ठरल्या. मान्यवरांच्या हस्ते विजेते स्पर्धकांना सन्मानपदक व बक्षीस देण्यात आले. यावेळी सौ सोनल पाटील माजगावकर, सौ सरिता पाटील उंदरवाडीकर, सुप्रिया भाट, भरत साळुंखे, बिल्डर कळंबा, सेवानिवृत्त प्राचार्य MD Patil, कवी उत्तम नलवडे, शिवाजीराव फराकटे, श्रेयस माजगावकर, मेजर पोपटराव, शांताराम बापू पाटील, रमेश पाटील, SB Kamble, GV Samant, Mahmood Mulani, BS Kamble यांच्यासह सुमारे 400 ज्येष्ठ नागरिक, महिला, विविध संस्थांचे पदाधिकारी व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत पाटील माजगावकर यांनी अल्पोपहाराची व्यवस्था केली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णात साठे यांनी केले, तर आभार रमेश जाधव यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.